आज आपण चाललोय पंचवटीला. नाशिकमध्ये येऊन तुम्ही पंचवटी पाहिली नाही तर नाशिकच काय पाहिलं. तर आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय आणि पंचवटीला आता चाललोय. तर पंचवटीमध्ये तुम्हाला भरपूर अशी मंदिरं पाहायला मिळतील. इथून तपोवन दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि पंचवटीमध्ये आपण पोहोचलोय. तर समोर तुम्हाला सगळी मंदिरच पाहायला मिळतील, कारण ही राम भूमी आहे. म्हणजे जेव्हा प्रभू श्रीराम वनवासाला निघाले होते तेव्हा त्यांनी काही काळ इथे घालवला होता. असं म्हणतात की जे रावणाची बहीण तिचं शूर्पणखा, तिचं नाक इथेच कापलं होतं, त्याच्यावरून नाशिक हे नाव पडले. नासिका म्हणजे नाशिक. आणि इथूनच माता सीतेचं हरणही केलं होतं याच भूमीतून. त्यामुळे या भूमीला भरपूर असा जुना इतिहास लागलाय लाभला आहे. आणि तुम्ही समोर पाहताय गोदावरी नदी, तर भरपूर असं गोदावरी नदीला पाणी आलंय. पावसाळा नुकताच होऊन गेला म्हणजे आत्ताच, आणि प पाणी भरपूर आहे अजून नदीला. आणि तुम्हाला इथेच रामकुंड पण पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये स्नान केलं जातं. आणि भरपूर असे मंदिरं तुम्हाला पाहायला मिळतील, पण पाणी जास्त असल्यामुळे नदीला शक्यतो छोटी छोटी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत, तिकडे आपल्याला जाता येणार नाही. जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा त्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाता येतं, नाहीतर पूर्ण अर्धी मंदिरं पाण्याखाली गेलेत. तर गोदावरी मातेचं दर्शन घेऊन आपण येऊया. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं की संध्याकाळी आपल्या इथे गंगा आरती, गोदा आरती असते, तर तो व्लॉग स्पेशल मी गंगा आरतीचा व्लॉग टाकणार आहे, तो पण नक्की सर्वांनी ये बघायचा आहे. पूर्ण एक दीड तासाची गोदा आरती चालते, तर मी सगळा व्लॉग बनवला आहे, तर तो पण नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतो ते. मी आणि फर्स्ट टाईमच आलो आहे इकडे, त्याच्यामुळे मी जेवढी शक्य होईल तेवढी मी तुम्हाला मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न करेन ब्लॉगमध्ये. तर हे पुरातन काळातलं शिवमंदिर पण आहे आणि तुम्ही स इकडे पाहताय रामकुंड आहे त्याच्यासमोर बरोबर. हे रामकुंड जिथं स्नान केलं जातं, रामकुंडाला खूप मानतात तिथे, कारण जेवढे लोक येतात तिथे रामकुंडातच स्नान करतात. म्हणजे आता नदीचं पात्र पूर्ण भरलं आहे, त्याच्यामुळे मला स्पेशल रामकुंड दाखवता नाही आलं. आणि हा आजूबाजूचा परिसर पूर्ण मंदिरं छोटी छोटी पाण्याखाली गेलेत. तुम्हाला समोर दिसतोय दुतोंड्या मारुती गणपती, त्याच्या छातीला पाणी लागले. आणि असं म्हणतात की पूर आला नाही का तेव्हा, तर पाणी भरपूर आहे. हे गंगा गोदावरी मंदिर, इथे पण मला जाता नाही आलं कारण पाणी भरपूर असल्यामुळे. आता कुंभमेळा येणार आहे दोन हजार सत्तावीसला, तर तेव्हा इकडे भरपूर अशी गर्दी होऊन जाईल. आणि आता प्रशासनानं काम पण दिलेलं आहे, बिल्डिंग्स वगैरे आजूबाजूचा परिसर पाडायला चालू केलं आहे, कारण मंदिर आजूबाजूला जागा खूप कमी पडते म्हणून. आम्ही तिथून मग नंतर काळाराम मंदिराचे इथे दर्शन घ्यायला आलो. आणि मी तुम्हाला हे मंदिर पण दाखवणार आहे, काळाराम मंदिर. पूर्ण हे काळाराम मंदिर खूप जुन्या काळातलं आहे, बांधकाम खूप जुनं आहे. तुम्हाला बघून खूप छान वाटेल मंदिर. परिसर तर खूप एकदम छान आहे आणि खूप बांधकाम जुनं असल्यामुळे ते बघायला एकदम भारी वाटतं. तर चला आपण आतमध्ये जाऊ मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर आजूबाजूचा परिसर पहा तुम्ही किती भारी वाटतोय. आणि शक्यतो तिथं मोबाईल अलाउड नाही आहे म मंदिराच्या आतमध्ये. मी बाहेरचाच तुम्हाला व्ह्यू दाखवते. तर हे खूप जुनं बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे, त्याच्यामुळे खूप वर्ष अजून टिकू शकतं हे. कारण आता अशी बांधकामं शक्यतो आपल्याला पाहायला मिळत नाही अलीकडच्या काळामध्ये मंदिराची, कारण हे जे बांधकाम होतं हे अशी मंदिरं ती पहिल्याच काळामध्ये बांधली जात होती. तर तुम आलोय आपण मंदिराजवळ. तर हा मेन त्याचा शिखर तुम्ही पाहताय समोर, तर हे मेन काळाराम मंदिर आहे. तर आपण आतमध्ये दर्शनाला जाऊया आणि मी बाहेर आल्यानंतर तुम्हाला आजूबाजूचा पूर्ण परिसर बघायला सगळा दाखवेल. हॅलो गाईज, तर आम्ही आता आलेलो आहोत काळाराम मंदिरापाशी.
काळाराम मंदिर झाल्यानंतर तिथून एक वरती रस्ता येतो विरुद्ध साईडला, तर तो जातो सीता गुफाकडे. तर आपण आता सीता गुफा पाहायला आलोय. तर असं म्हटलं जातं की इथं माता सीतेला ठेवलं होतं, म्हणजे राहिल्या होत्या माता सीता इथे. तर पूर्ण मला हे तर घराचंच घरच वाटते, पण कसं काय आतमध्ये गुफा आहे का नाही, कारण आजूबाजूला पूर्ण घरी आहेत आणि ह्याच्यावरती पण घर आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊन आपण बघू गुफा कशी आहे. तर हे बाहेरचा परिसर, म्हणजे परिसर नाही म्हणता येईल, आतला गाभारा, म्हणजे हे लाकडीच बांधकाम आहे नाही का, डिझाईन केलेलं, शो ऑफसाठी वाटत होतं मला. तर पूर्ण इथे दगड वगैरे नाही आहेत, त्याला तसं दगडाचा टाईपमध्ये केलं आहे. हे तुम्ही पाहू शकता आतमध्ये मंदिर आहे, तिथून आपल्याला खाली जायचं आहे गाभाऱ्यामध्ये. तर ही माता सीताची गुफा आहे, आतमध्ये पाहताय तुम्ही. इथं मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी व्हिडिओज काढते. तर असं आतमध्ये जायचं आहे बसून. हे क म्हणजे कशी गुफा होती मला काहीच खरंच समजलं नाही आहे. केवढासा रस्ता केला आहे, म्हणजे हे बांधकाम केलेलं आहे नंतर, हे बांधकाम केलं आहे त्यांनी, म्हणजे ज्यांनी केलं आहे संस्थानाने त्यांनी बांधकाम केलं हे. आतमध्ये गुफा आहे, तिथं माता सीताची, श्रीराम प्रभूची दोघांची मूर्ती आहे. तर चला दर्शन घेऊया. आणि पलीकडच्या साईडून निघायला पण असंच आहे. राम, लक्ष्मण आणि माता सीता या तिघांची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आपण आता जाऊ पुढे. आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम छोटीशी जागा आहे, म्हणजे सगळं आर्टिफिशियल केलेलं आहे, तुम्हाला सांगू इच्छिते. हे जे कलर दिले हे दगड नाही आहेत ओरिजिनल, आर्टिफिशियल काम आहे हे असं पूर्ण. आणि खूप छोटासा स्पेस आहे गुफेचा. मला तर गुफा मला वाटलं खूप अशी मी इमॅजिन वेगळी केली होती गुफा. तर इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. सेम असं जसं येताना आलो तसंच जाताना पण वरती आहे. हे बघा एवढ्याशा जागेतून वरती जायचं आहे.
तर आपण दर्शन घेतलं आणि वरती निघालोय. तर तुम्हाला कशी वाटली गुफा ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पाहिली होती का? कोण कोण नाशिकला नाही आलं त्यांनी. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्लॉग कसा वाटतो. आणि पुढचा व्लॉग आपला गोदावरी आरतीचा राहणार आहे, तर तो नक्की पहा. पूर्ण गोदा आरती त्यामध्ये पाहायला मिळेल. आम्ही थोडीशी आरती इथे पण टाकली, पण खूप छान गोदा आरती आहे, गोदा आरतीचा ब्लॉग. आणि आता आपण खाली जाणार आहे कपालेश्वरला. कपालेश्वरला येताना मंदिर ब पाहिलं होतं पण बंद होतं, जाऊन देत नव्हते. मग आम्हाला जाताना आमचे गोंदावलेकर महाराजांचा एक छोट फोटो दिसला, म्हणजे ते आमच्या खटाव तालुक्यामध्ये गोंदावलेकर महाराजांचं मंदिर आहे. तर हा गोदा आरतीचा व्हिडिओ.
कृष्णा कृष्णा हरे हरे, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बहुत बहुत धन्यवाद। आप सब आपका कीमती समय निकाल के आज माँ गोदावरी।